अजितदादांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आता या चर्चांना मोठा धक्का बसला. कुठल्याही परिस्थितीत अजितदादांच्या राष्ट्रवादीचं नियंत्रण Sharad Pawar यांच्याकडे जाऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली गेली. त्यासाठी अजितदादांच्या पक्षातीलच एक गट सक्रिय झाला होता. भाजपने या गटाला हवा देण्याचं काम केलं. शुक्रवारी दुपारनंतर सगळं चित्र बदलायला सुरुवात झाली. Sunetra Pawar यांना पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी निवड करून त्यांनाच उपमुख्यमंत्री करण्याचा विषय पुढे आला. त्यानंतर रात्री Sunetra Pawar आपल्या दोन्ही मुलांसोबत बारामतीहून मुंबईच्या दिशेने निघाल्या. आज त्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. Sunetra Pawar यांच्या रूपाने महाराष्ट्राला पहिल्यांदाच महिला उपमुख्यमंत्री मिळणार आहेत. अजितदादांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीत काय राजकारण सुरू आहे? 2 दिवसापूर्वी निशब्द असणारे Sharad Pawar काल अचानक नीरा नदीच्या काठी का गेले? महाराष्ट्र दुःखात असताना शपथविधीचा घाट घालणं कितपत योग्य? उपमुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी सुनेत्रा पवारांना तयार केलं ते Naresh Arora नेमके कोण? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळतील. नमस्कार, मी बालाजी आणि तुम्ही पाहताय karyarambh. अजितदादा पवार यांचे अंत्यसंस्कार होत नाहीत तोच दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार या चर्चा सुरू झाल्या होत्या. ही अजितदादांची इच्छा होती असं Sharad Pawar गटाचे खासदार अमोल कोल्हे, अंकुश काकडे, माजी मंत्री राजेश टोपे मीडियाला सांगत होते. त्यामुळे इकडे अजित पवारांच्या पक्षात चलबिचल सुरू होती. शरद पवारांना इतका मोठा विरोध करून पुन्हा त्यांच्याच नेतृत्वात काम करणं शक्य होणार नाही असा एक मोठा वर्ग अजित पवारांच्या पक्षात होता. त्यांनी देखील दोन्ही पक्ष एकत्र येणार नाहीत यासाठी विशेष पावलं टाकण्यास सुरुवात केली. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ या सगळ्यांनी 2 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि Sunetra Pawar यांना उपमुख्यमंत्री करावं अशी गळ घातली. मात्र अजूनही याविषयी कोणीच Sunetra Pawar यांच्याशी चर्चा केली नव्हती. मात्र ही जबाबदारी अजितदादा गटाचे राजकीय सल्लागार आणि डिझाईन बॉक्स या कंपनीचे Naresh Arora यांच्यावर सोपवण्यात आली. दुपारी अजितदादांचा कऱ्हा नीरा नदी संगमावर रक्षा विसर्जन कार्यक्रम पार पडला आणि लागलीच Naresh Arora यांनी पार्थ पवारांच्या फोनवर संपर्क करीत Sunetra Pawar यांच्याशी बोलणं केलं. Sunetra Pawar यांना सगळी परिस्थिती काय आहे, पुढे राजकारणात काय होऊ शकतं, गटनेतेपदी निवड आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणं किती महत्वाचं आहे हे पटवून दिलं. त्यानंतर Sunetra Pawar यांनी होकार दिला. त्यांचा होकार आल्याबरोबर छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर येत शनिवारी दुपारी 2 वाजता Ajit Pawar गटाच्या आमदारांची बैठक, त्यात विधिमंडळ गटनेता निवड आणि सायंकाळी 5 वाजता शपथविधी होणार असल्याचं सांगितलं. पण या सगळ्या राजकीय घडामोडींपासून शरद पवारांना दूर ठेवण्यात आलं होतं. मात्र इकडं दुपारपासून Sharad Pawar हे देखील बारामतीच्या राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. 1990 पासून शरद पवारांनी बारामतीमध्ये लक्ष दिलेलं नव्हतं. Sharad Pawar जेव्हा राज्याचं राजकारण करायचे तेव्हा अजितदादा बारामतीत लक्ष द्यायचे.
पण काल पहिल्यांदा शरद पवारांनी नीरा नदीकाठी जात तिथल्या प्रदूषणाचा विषय स्थानिक नागरिकांकडून समजून घेतला. विशेष म्हणजे हे तेच ठिकाण आहे जिथे अजितदादा अपघातग्रस्त विमानात बसून सभेला जाणार होते. नेमक्या त्याच ठिकाणी Sharad Pawar गेले आहेत. त्यातून त्यांनी कोणता संदेश दिला याचीही चर्चा होताना दिसते. शनिवारी सकाळी माध्यमांनी जेव्हा शरद पवारांना शपथविधीविषयी विचारलं तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे. त्यांच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ आहेत. त्यामुळे त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे. माझी त्यांच्याशी कोणतीही चर्चा झाली नाही किंवा शपथविधी आहे याची मला कल्पना नाही. अजितदादांचं निधन हा राज्यासाठी मोठा आघात आहे. दोन्ही राष्ट्रवादीचं एकत्रीकरण याबाबत अजितदादांसोबत सकारात्मक चर्चा झाली होती, पण आता या प्रक्रियेत खंड पडला आहे. त्यांच्या पक्षाने काय करावं हे त्यांनी ठरवावं असंही Sharad Pawar म्हणाले. तर ज्या सुप्रिया सुळे 4 दिवसापासून Sunetra Pawar यांच्या सावली बनून होत्या त्यांना देखील या शपथविधीची माहिती नव्हती. त्यांनी शनिवारी सकाळी मीडियाशी बोलताना सांगितलं, मला याची कल्पना नाही, त्यामुळे मी शपथविधीला हजर राहणार नाही. यातून पवार कुटुंबात मोठे मतभेद असल्याचंही आता समोर आलंय. दरम्यान राष्ट्रवादीची कमान शरद पवारांच्या हातात जाऊ नये असंच भाजपला वाटत होतं. शरद पवारांकडे हा पक्ष गेला तर आपलं या पक्षावर नियंत्रण राहणार नाही. मात्र Sunetra पवारांकडे या पक्षाचं नेतृत्व दिलं तर भाजपला देखील हवं ते करता येऊ शकतं. पुढच्या निवडणुकीला आणखी 3.5 वर्षाचा कालावधी शिल्लक आहे. एवढ्या काळात Sunetra Pawar राष्ट्रवादीला हवी तेवढी उभारी देऊ शकत नाहीत. यात भाजपचाच फायदा आहे हे लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच आम्ही Sunetra Pawar जो निर्णय घेतील त्या निर्णयासोबत असू असं सांगून टाकलं. दरम्यान अजितदादा यांच्या निधनानंतर संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्रित दिसले, परंतु Sunetra Pawar उपमुख्यमंत्री होणार आहेत, त्या मुंबईला जात आहेत याबाबत पार्थ पवार किंवा जय पवार यांनी Sharad Pawar यांच्याशी कुठलीही चर्चा केली नाही. त्यामुळे पवार कुटुंबातील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा समोर आलाय. आता या सगळ्या प्रकारानंतर सोशल मीडियावरून टीका देखील होऊ लागली आहे. परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार, राष्ट्रवादीच्या एका प्रवक्त्याने दिलेल्या माहितीनुसार अजितदादा हे एका पक्षाचे विधिमंडळ गटनेते होते. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर दुसऱ्या गटनेत्याची निवड पुढच्या 72 तासांमध्ये करावी लागते. त्यासाठी निदान राज्यपालांना तशी कल्पना द्यावी लागते, अन्यथा प्रत्येक आमदार त्यांची वेगळी भूमिका घेण्यासाठी मोकळा असतो. त्यामुळे राजकारणात सगळी दुःख बाजूला सारून या गोष्टी कराव्या लागतात. जेव्हा इंदिरा गांधी यांची हत्या करण्यात आली होती त्याच दिवशी राजीव गांधी यांची संसदीय गटनेतेपदी निवड करून त्यांना पंतप्रधान पदाची शपथ देण्यात आली होती. हा इतिहास आपल्या समोर आहे. शिवाय 2 दिवसांपासून Sharad Pawar यांच्या पक्षातील नेते दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार याबाबत जे दावे करत होते ते पाहता Sunetra Pawar यांना हा राजकीय निर्णय घेणं गरजेचं होतं. अजून यात वेळ गेला असता तर कदाचित या पक्षावर शरद पवारांऐवजी तिसऱ्या कोण्या व्यक्तीनं नियंत्रण मिळवलं असतं. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यात हा वाद सुरू झाल्याच्या बातम्याही येत होत्या.
हा धोका पाहूनच सुनेत्रा पवारांनी शपथविधीला होकार दिला. बाकी तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.